नमस्कार, Maharashtra Live वन मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यास सांगत दापत्याकडून बेचाळीस लाख पंचेचाळीस हजार रुपये घेत आर्थिक फसवणूक करण्यात आली आहे. ही घटना बावीस एप्रिल ते अठ्ठावीस मे या कालावधीत तळेगाव स्टेशन येथे घडली आहे. या प्रकरणी सदतीस वर्षीय महिलेने तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार प्रोफेसर देव व्यास फर्म, ज्युपिटर इन्स्टिट्यूट, पेग ब्रिजेस आणि आर्थर व्यास यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी महिला व त्यांच्या पतीला आरोपींनी एका व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन केले. तिथे फिर्यादीच देव व्यास फर्म ज्युपिटर इन्स्टिट्यूट बाबत माहिती सांगितली. ही संस्था सेबी अंतर्गत नोंदणीकृत असल्याचे सांगितले. त्या माध्यमातून शेअर ट्रेडिंग करण्यासाठी फिर्यादी आणि त्यांच्या पतीकडून वेळोवेळी वेगवेगळ्या व्हॉट्सअप क्रमांकावरून मेसेज करून बेचाळीस लाख पंचेचाळीस हजार रुपये घेत त्यांची आर्थिक फसवणूक केली. या आरोपींनी फिर्यादी यांना I P O साठी आणखी शेहेचाळीस लाख रुपये भरण्यास सांगितले असता आपली आर्थिक फसवणूक होत असल्याचे फिर्यादी यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी सोमवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यांच्या तक्रारीवरून तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंड संहिता कलम चारशे वीस, चारशे सहा, चौतीस व माहिती तंत्रज्ञान कायदा कलम सहासष्ट डी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.